Shrivardhan दांडा शाळा क्रमांक तीन हे Decoration दिसतंय.
ते जसं हे शाळेतून जस्ट एंट्री केल्यावरती एक छोटंसं मैदान आहे, त्या मैदानावरती मैदानी खेळ होत असतात.
खरंच रामलल्लांची अयोध्याच या ठिकाणी त्यांनी साकारलेली आहे.
नेहमी अं, तुमचे व्हिडिओ बघतोय त्या रथाचे, रामनवमीचे.
आमचे नेहमी व्हिडिओ बघतात हे.
आम्ही लगेच तुमचे युट्यूब बघतो.
हो काय, अलिबागवाले.
अलिबागवाले आम्ही.
मोठा झाला ना हा कासव, बघा छान अशी मान सुद्धा बाहेर आलेली आहे बघा. छान असं Decoration आपल्याला कुडगावकर परिवारांचं पाहायला मिळालं. मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. गणपती बाप्पाचे व्हिडिओ तुम्ही पाहतायच. गौरी गणपती बाप्पा विसर्जन झालेला आहे, तो सोहळा तुम्ही पाहिलेला आहे आणि आता अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पा आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. आम्ही आत्ता निघालेलो आहोत, पावणे आठ झालेले आहेत रात्रीचे. ही बघा निकिता सुद्धा तयार झालेली आहे, इकडे जान्हवी आपल्याला दिसते, बाबा दिसत आहेत, आई सुद्धा बघा, आईला सुद्धा घेऊन जातोय कारण आमच्या नातेवाईकांकडे चाललेलो आहोत. श्रीवर्धन मुळगाव कोळीवाडा येथे आमचे नातेवाईक राहतात, तिकडचे सुद्धा अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतील. आणि अजून एक आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल ते म्हणजे Decoration. गणपती बाप्पा आले का चाहूल लागते Decoration करण्याची. वेगवेगळ्या मंदिरांची प्रतिकृती, वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रतिकृती बनवल्या जातात, मकर सजवले जातात. असे Decoration सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला बनून राहा आणि अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पा ते तर पाहायला मिळतील. आपल्या सबस्क्रायबरांकडे सुद्धा पुन्हा एकदा मी जाणार आहे, आपल्या मित्रांकडे सुद्धा जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला बनून राहा आणि छान छान असे Decoration मकर्स आपल्याला पाहायला मिळतील. तिकडे निकिता तयार झालेली आहे, जान्हवी तयार झालेली आहे आणि भार्गवी, भार्गवी ही बघा, भार्गवी झाली तयार? चला भार्गवी सुद्धा तयार झालेली आहे. आई आहे इथे. आई कशी आहेस?
बरं, हो झालं.
झालीस तयार? चला आईला घेऊन चाललेलो आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत व्हिडिओमध्ये बनून राहा आणि चला Decoration, छान छान Decoration पाहायला. श्रीवर्धन बाजारपेठेत आलेलो आहोत आणि आपले मित्र गणेश कुडगावकर यांच्या इथे श्री सत्यनारायणाची पूजा आहे आणि त्यांच्या निवासस्थानी आपण श्री बाप्पांचं दर्शन सुद्धा करणार आहोत. गणेश कुडगावकर यांचं हे निवासस्थान आणि त्यांच्या ठिकाणी सुद्धा अनंत चतुर्दशीचे बाप्पा असतात आणि बाप्पाचं आणि पूजेचं छान असं आपल्याला दर्शन होणार आहे. काका नमस्कार,
हो नमस्कार, तुम्हालाच भेटत होता आम्हाला.
आम्हाला भेटायचं होतं. चला आपल्याला भेटायचं होतं. आपले सबस्क्रायबर आहेत. काका काय नाव तुमचं?
मोहन पाटील,
मोहन पाटील. आणि तुमचं?
संदीप पोद्दार.
पोद्दार. कुठले काका तुम्ही?
मुलुंडला राहतो.
मुलुंडला राहतात.
मुलुंडला आणि गाव माझा शहाबाद पन्हाळ.
बघा पोयनाडचे, अलिबागचे काका आपल्याला भेटलेले आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत,
अलिबागवाले. नेहमी तुमचे व्हिडिओ बघतोय त्या रथाचे, रामनवमीचे.
आमचे नेहमी व्हिडिओ बघतात हे. चला काका, असेच व्हिडिओ बघत राहा आणि सगळ्यांना शेअर करा. श्रीवर्धनची परंपरा दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न असतो. चला गणेशची ते आपण जाऊया आणि छान असं पूजेचं दर्शन होणार आहे आणि गणपती बाप्पा सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आलोय आपण गणेशच्या घरी आलोय. बंटी दादा सुद्धा आहेत. बंटी दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. चला गणेशच्या घरी आलोय आपण. गणेश आपल्याला दिसतोय आणि संपूर्ण कुडगावकर परिवार आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. काकू नमस्कार. चला प्रथम आपण श्री गणेशाचं दर्शन करूया. छान असं Decoration आणि आरास या ठिकाणी गणेशच्या घरी आपल्याला पाहायला मिळते. गणपती बाप्पा म्हटलं तर घरामध्ये आणि सर्वत्र मंगलमयी वातावरण असतं. श्री सत्यनारायणाची महापूजा सुद्धा आहे. आपण सुद्धा श्री सत्यनारायणाचं दर्शन करूया. बोला श्री सत्यनारायण महाराज की. छान असं दर्शन झालंय आणि सर्व आपले श्रीवर्धनकर आणि कुडगावकर परिवार या ठिकाणी आहेत. निकिता, जान्हवी, भार्गवी या ठिकाणी बाप्पाचं दर्शन करून बसलेले दिसत आहेत आणि बंटी दादा तर आहेत आणि बंटी दादाची ही छोटी, काय नाव तुझं?
श्रावणी.
श्रावणी आहे. सर्व श्रीवर्धनकर आणि आजूबाजूचे सगळे भाविक आज गणपती बाप्पा पाहण्यासाठी येत आहेतच. आणि हा गणेशचा छोटा आपल्याला पाहायला मिळतात. गणेशचे मामा खाली भेट झाली आमची, मुलुंडला असतात, आपले सबस्क्रायबर आहेत.
आम्ही
आणि हा छोटा गणेशचा आपल्याला पाहायला मिळतोय.
आम्ही देखील तुमचे युट्यूब बघतो.
हो काय, अलिबागवाले.
अलिबागवाले आम्ही. तिकडनं आम्ही खायला.
बघा सर्व पाहुणे आज गणेशच्या घरी श्री सत्यनारायण महापूजा आणि अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पा पाहण्यासाठी आलेले आहेत. छान असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. पुन्हा एकदा श्रींच्या चरणी आपण नतमस्तक होतोय. गणपती बाप्पाचं छान असं दर्शन आपल्याला होत आहे आणि या साईडला आपण पाहतोय सर्व वेशवीकर आणि कुडगावकर परिवार जो आपल्याला पाहायला मिळतोय. बघा छान असं हे वातावरण आज या श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्ताने तर झालंय, पण आपले गणपती बाप्पा अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पा दरवर्षी आपल्या या कुडगावकर परिवारांकडे येतो. आमचे गणेशजी कुडगावकर असो, बंटीदादा असो, श्रीवर्धनमध्ये सक्रिय असतात. हा संपूर्ण परिवार जो आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपले पिसाट काका आहेत, पिसाट काका, काकू, सर्व आपले श्रीवर्धनकर आणि वेशवीकर परिवार, कुडगावकर परिवारांचे मामा सुद्धा आले आहेत. मामा मामी सर्वजण आलेले आहेत. आणि तुमचं नाव काय?
रसिका चिमन. चिमन.
चिमान. आपल्या श्रीवर्धनचे जात ना तुम्ही सगळेजण? बघा काकी आहेत, गौरवीचे काकी आहेत, म्हणजे आपल्या
आम्ही काकी आहे गौरी.
आणि बघा, गौरवी म्हणजे आपल्या गणेशची पत्नी गौरवी आहे. गौरवी नमस्कार. आणि गणेश दादा तर आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये पाहायला तर मिळतात. पुन्हा एकदा हा परिवार आपण बघूया आणि छान असं हे वातावरण. आपण सुद्धा कमेंट्स करा की आपण सुद्धा गणपती बाप्पा साजरी करत असाल, Decoration कशा पद्धतीने तयार करतात ते. छान असं Decoration आपल्याला कुडगावकर परिवारांचं पाहायला मिळालं. आणि आत्ताच आपले भावजी सुद्धा आलेले आहेत, गणेशचे भावजी आहेत. भावजी नमस्कार. मुंबईला असता ना? हो. भावजी मुरबाडला असतात, मुंबई मुरबाडमध्ये असतात. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. छान असं वातावरण क्रिएट झालेलं आहे. आपण सुद्धा कमेंट्स करा. चला आपल्याला पुढचा गणपती बाप्पा आता पाहायला मिळणार आहे आणि छान छान Decoration आता आपल्याला श्रीवर्धनचे पाहायला मिळतील. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला बनून राहा. पिसट काका, छान असं दर्शन झालेलं आहे आपल्याला गणपती बाप्पाचं. सगळे आपले मित्र आहेत, मिर्लेकर परिवार सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तुम्ही सुद्धा माझ्या व्हिडिओला बनून राहा. गणेशच्या इथला गणपती बाप्पा पाहायला मिळालं. छान अशी Family, कुडगावकर परिवार आपण पाहिलात. आणि आपण मुळगाव कोळीवाड्यामध्ये आलेलो आहोत. आमच्या जान्हवीची मैत्रीण आर्या आणि आर्याच्या घरी सुद्धा गणपती बाप्पा आहे. चला आपण प्रथम आपले जे नातेवाईक आहेत, मुळगाव कोळीवाडा येथे बाबांची आत्या राहते आणि या ठिकाणी आपले भाऊ वगैरे पाहायला मिळतील. आपले आतेभाऊ वगैरे आहेत आणि मडवी परिवार आता आपल्याला पाहायला मिळेल. बघा सुरेश दादा आहे, कसा आहेस?
एकदम ठीक, मजेत.
चंद्रकांत काका सुद्धा आहेत, आई बाबा तर बसलेले आहेत, सुभाष भाऊ आहे आणि जान्हवी भार्गवीने सुद्धा बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. भगवान दादा सुद्धा आहे. भगवान दादा, आका कशी आहे? भीमा आका बरी आहे ना? चला आपण प्रथम गणपती बाप्पाचं दर्शन करूया. छान असं दर्शन होत आहे. सर्व मडवी परिवार हे मुंबईमध्ये असतात. नोकरीनिमित्ताने ते मुंबईमध्ये वास्तव्य करतात, पण गणपती बाप्पा, होळी आणि प्रत्येक सणाला ते या ठिकाणी आवर्जून येतात. आणि कोळीवाड्यातले सण सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आपल्या व्हिडिओ मार्फत. नारळी पौर्णिमाचा छान असा व्हिडिओ तुम्ही पाहिला होतात. छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं झालेलं आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी गप्पा गोष्टी करणार आहोत सगळेजण. सुभाष भाऊ केव्हा आलायस?
मी आलो शुक्रवारी.
शुक्रवारी आलायस. आणि आमची छकुन मावशी बघा, ही आईची बहीण मावशी आहे आमची.
हा एवढूसा होता.
इकडे जान्हवी भार्गवी काय बघतायत बघा, कासव बघा, छान असा हा कासव सुद्धा इथे.
माणसं बघते.
मोठा झाला ना हा कासव?
हा, मोठा झाला.
बघा छान अशी मान सुद्धा बाहेर आलेली आहे बघा, मोठा झालाय. कारण आणला तेव्हा लहान होता ना सुभाष भाऊ?
हा, आणला तेव्हा लहान होता.
लहान होता ना, आणि आता मोठा झालाय.
हा, लहान होता.
छगन मावशी, छगन मावशी कशी आहेस? बरी आहेस ना? बघा आमची मावशी आहे, आईची सख्खी चुलत बहीण आहे आणि आईला सुद्धा आता बरं वाटलंय की आपल्या नातेवाईकांकडे आलेली आहे, ती घरीच आलेली आहे. आणि आई दरवर्षी विसर्जनाला आवर्जून इथे येत असते. छान असा गणपती बाप्पा आपण मडवी परिवारांचा म्हणजेच आमच्या नातेवाईकांकडे बघितला, आईला वगैरे तिथेच बसवलंय. आपण आलेलो आहोत मधल्या दांड्यावर आणि आपल्याला प्रशांत चोरडेकर यांच्या घरी जायचं आहे, पण या ठिकाणी आपले सबस्क्रायबर दिसलेले आहेत. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काका काय नाव आपलं?
निवृत्ती महादेव फळेभाय.
अं, निवृत्ती काका आहेत, फळेबाय कुठे मुंबईला असतात सगळे.
मुंबई मुंबई.
आणि आपलं सुद्धा गणपती बाप्पा आहे. श्रीवर्धन मधल्या दांड्यावर आपण आलेलो आहोत आणि सर्वत्र बघा या ठिकाणी आरती सुद्धा चालू आहे, आरतीचा आवाज येतोय आणि छान असं वातावरण, मंगलमयी वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण चाललेलो आहोत आपले जे चोरडेकर परिवार आहे यांच्या घरी चाललेलो आहोत. कोळीवाड्यात केव्हाही आलात तर तुम्हाला अशी जवळजवळ घरं पाहायला मिळतील. इथे होळी लागते, होळीजवळ आलेलो आहोत आणि चोरडेकर परिवारांचं म्हणजे प्रशांत भावजी आहेत आमचे, भावजी आपल्याला पाहायला मिळतात. भावजी नमस्कार. आणि संपूर्ण चोरडेकर परिवार यांची भेट होणार आहे आज आपल्याला. आणि या ठिकाणी सुद्धा छान असं Decoration केलेलं आहे जे आपण बघणार आहोत. नमस्कार ताई, गेल्या वर्षी सुद्धा आपण या सर्वांना पाहिलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये. चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि श्री गणेशाचं दर्शन करूया आणि कोणतं Decoration केलंय ते आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. <laughs> नमस्कार भाजी,
नमस्कार.
संपूर्ण चोरडेकर परिवार आज आपण पाहतोय आणि प्रथम आपण श्री गणेशाचं दर्शन तर करणारच आहोत, पण या ठिकाणी आपल्याला Decoration पाहायला मिळाले बघा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दरवर्षी या ठिकाणी हे Decoration करतात, वेगवेगळं Decoration असतं. आज आपल्याला या ठिकाणी श्रीवर्धन दांडा शाळा क्रमांक तीन हे Decoration दिसतंय आणि या ठिकाणी सुद्धा चलचित्र आहे वाटतं. हे बघा, आपण त्यांना विचारणार सुद्धा आहोत. भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो. सर्व Decoration आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, पण आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊया. भाऊजी नमस्कार.
नमस्कार.
भाऊजी आहेत आणि मुक्ता जी मी सांगितलेली माझी ज्योती, जी माझी जुळ्याची बहीण आहे. आम्ही जीवन ज्योती, तुम्हाला कुणाला माहीत नसेल तर आम्ही जुळ्याचे आहोत, जीवन ज्योती. आणि ज्योतीची मैत्रीण, खास मैत्रीण मुक्ता आणि चोरडेकर परिवारांकडे दिलेली आहे. आणि या ताईंची ओळख गेल्या वर्षी झाली होती. काय नाव ताई तुमचं?
पल्लवी जाधव. आणि सर्व श्रेय बघा ताईंना जातं, कारण का ताई बँकेत कामाला आहात ना. गेल्या वर्षी सांगितलं होतं बँकेत कामाला आहात. गेल्या वर्षी सुद्धा Decoration तुम्ही बनवलं होतं ना. आणि मला थोडक्यात माहिती द्या, भाऊजी पहिले देतील, नंतर तुम्ही सांगा की काय बनवलेलं आहे ते.
तेथे आम्ही ह्यावर्षी म्हणजे आमच्या ह्या भगिनी आहेत तेच खरं तर या त्यांचं श्रेय आहे. हे सगळं हे शालेय देखावा आहे, अ, म्हणजे शैक्षणिक असं एक हे अ, उपक्रम आहे हा. आणि येथे तुम्ही जे बघताय येथे जे अ, सगळे शा शालेय अ, सामान आहे, जसं बॅग्स, कंपास पेटी, अ, नंतर त्याच्यानंतर टिफिन बॉक्स, क्रेयॉन्स वगैरे, पेन्सिल, पेन वगैरे हे. तर आपली ही दांडा Marathi शाळा आहे, येथे आम्ही सगळे डोनेट करणार आहोत. हे साहित्य त्यांच्यासाठी आणलेलं आहे. जवळजवळ साठ हे पटसंख्या आहे या आपल्या दांडा अ, शाळेची आणि त्यांना ते संपूर्ण आम्ही अ, हे साहित्य हे अ, त्यांना डोनेट करणार आहोत, त्यांना देणार आहोत. हा एक अ, शैक्षणिक उपक्रम आहे आणि ही आपली Marathi शाळा ह्या वाढल्या पाहिजेत आणि टिकल्या पाहिजेत. त्याच्यासाठी हा शैक्षणिक उपक्रम ह्या आमच्या भगिनी पल्लवी चोरडेकर जाधव हे यांचं हे श्रेय आहे. ह्या आम्हाला.
खरंच आपल्याला बघा प्रशांत भाऊजींनी सांगितलेलं आहे की Marathi शाळा या टिकल्या पाहिजेत. खरंच आपण गावोगावी जातो त्या ठिकाणी आपल्याला एक दृश्य पाहायला मिळतं की झेडपीच्या शाळा या बंद होत चाललेल्या आहेत. कारण का कोणी मुलं त्या शाळेमध्ये पाहायला गेलं तर दोन तीन जण आपल्याला उपस्थिती पाहायला मिळते आणि जो तो लोंढाच्या लोंढा हा मुंबई पुण्यामध्ये गेलेला आहे. या Marathi शाळा या टिकल्या पाहिजेत हेच यांचं ध्येय आहे चोरडेकर परिवारांचं आणि त्यासाठीच हा सगळा उपक्रम या ताईंनी सुद्धा जास्त मेहनत घेतलेली आहे. ताई काय सांगाल, ही शाळा जी दाखवलेली आहे ही श्रीवर्धन दांड्यावरची शाळा दाखवली आहेत का कुठली शाळा? ही बघा, ही Marathi शाळा आपली शाळा म्हणून या ठिकाणी दिसतंय बघा. अं, काय सांगाल तुम्ही? खरंच अं, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. काय सांगाल तुम्ही?
नाही, ही शाळा ॲक्च्युली दांड्यावरची अशी नाही, आम्ही सगळी भावंड म्हणजे ज्या शाळेमध्ये मॅक्सिमम शिकलोय भांडूपमध्ये, त्या शाळेची प्रतिकृती बनवण्याचा मी प्रयत्न केला आहे. पण आमचे वडील म्हणजे माझे बाबा, काका हे सगळे श्रीवर्धनच्या दांडा शाळेमधूनच पुढे गेले, या शाळेमधून शिकले,
आपल्या या शाळेमध्ये शिकल्या आणि तुमचं संपूर्ण शिक्षण हे मुंबईमध्ये झालंय आणि Marathi शाळेत झालेलं आहे.
मुंबईमध्ये झाले, Marathi शाळेत झालेले आहे. हां, म्हणजे त्यां त्यांचा बेस ही शाळा होती, त्याच्यातून ते घडले, त्यांनी मुंबईपर्यंत गेले आणि मग आम्हाला त्या शाळेत शिकवू शकले. त्यासाठी आम्हाला हे शाळेचं हे करायचा विचार दोन तीन वर्षापासून म्हणजे होता मनात, असं करायचं की हे सगळं द्यायचं असं. आणि त्यानिमित्ताने इतर म्हणजे गावातली जी मुलं आहेत त्यांना एक मदतीचा हात म्हणून असं सगळ्यांसाठी काही वस्तू आणल्यात, म्हणजे आम्ही स्टेशनरी आयटम्स आणले जे आता शेवटी विसर्जनच्या दिवशी आम्ही त्यांना डिस्ट्रीब्यूट करणार आहोत असे.
धन्यवाद ताई. आणि खरंच पुन्हा एकदा तुमचं कौतुक करावं, तुमच्या परिवारांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला चोरडेकर परिवार पाहायला मिळतात. अजून मेंबर्स कमी आहेत, गेल्या वर्षी भरपूर मेंबर्स होते आपले. जेवायला बसलेत का? <laughs> असो असो, कारण का जेवणाचा टाइम झालेला आहे.
तिकडे पूजा.
आणि मुक्ताताई, कशी आहेस तू? बरी आहेस? आम्हाला हा चान्स मिळतो गणपती बाप्पाच्या निमित्ताने तुमच्या इकडे येण्याचा आणि तुमचा परिवार बघण्याचा, कारण का नवीन नवीन उपक्रम तुम्ही राबवत असता. बघा, ही शाळा सुद्धा आपल्याला या ताई दाखवत आहेत.
म्हणजे जसं हे शाळेतून जस्ट एंट्री केल्यावरती एक छोटंसं मैदान आहे, त्या मैदानावरती मैदानी खेळ होत असतात. स्वच्छतागृह पण आहे. त्याच्यानंतर वरती पहिल्या माळ्यावरती गेल्यावरती आपण एक क्लासरूम केला आहे, त्याच्यामध्ये मुली शिकतायत. सध्या तर मुलींचं पटसंख्या जास्ती आपण दाखवली आहे अशी. त्यानंतर इथे आत्ताच आपला पंधरा ऑगस्ट चा सण हे झाला आहे, म्हणजे पंधरा ऑगस्ट झालं, त्यामुळे शाळेच्या ग्राउंडवरती पंधरा ऑगस्ट साजरा केल्यानंतर जे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात त्याचा एक छोटासा देखावा दाखवला आहे. आणि वरती जे आहे ते सामान कक्ष, म्हणजे जे शाळेतल्या मुलांना डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आम्ही जे सामान आणलंय ते सगळं तिथे लावून ठेवलंय. आणि दुसरी गोष्ट, या शाळेमध्ये म्हणजे हे ज्या जे स्लोगन्स आहेत, सगळ्यांना जे मेसेजेस आहेत असे सगळे की मुलांना आणि मुलींना सगळ्यांना समान शिक्षण द्यायला पाहिजे, सगळेजण शिकले पाहिजे, शिकली तरच सगळ्यांची प्रगती होऊ शकेल असे, त्यासाठी आम्ही हे शाळेचं हे करायचा प्रयत्न केला.
छान छान प्रयत्न आहे. खरंच आज काळाला गरज आहे, कारण तुम्ही शिकाल तर टिकाल हा स्लोगन आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि छान असा संदेश तुम्ही दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पाचं दर्शन करूया आणि आपल्या सर्वांना हा decoration आणि ही जी सजावट केलेली आहे आणि जी शाळा दाखवलेली आहे त्याबद्दल काय वाटतंय ते कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा, कारण का हे करण्यासाठी सुद्धा मेहनत असते आणि एक जिद्द आणि एक चिकाटी लागते की हे दाखवणं, कारण का आजच्या काळाला ही खरंच गरज आहे की घरामध्ये एक मुलगी शिकली, कारण का इथे बघा सगळ्या मुली दाखवलेल्या आहेत, कारण का घरामध्ये एक मुलगी शिकली की अख्खं कुटुंब शिकतं हे आपल्याला आपल्या सावित्रीबाई फुलेंनी दाखवलेलं आहे. खरंच आज सुद्धा आपल्याला आपल्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईंची आठवण होते. खरंच चोरडेकर परिवारांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पुन्हा एकदा हा परिवार आपण बघूया आणि आपण सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की कसं वाटलं तुम्हाला ते. मुक्ताताई आणि भाऊजी, तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. असेच उपक्रम तुम्ही दरवेळेला राबवा, कारण का हे सगळं साहित्य बघा पुन्हा एकदा आपल्याला साहित्य पाहायला मिळत आहे. ते साहित्यांचं तुम्ही वाटप करणार आहात ना, शाळा जेव्हा चालू होईल तेव्हा आपल्या शाळेमध्ये हे वाटप करणार आहेत. जान्हवी भार्गवीने सुद्धा आता डेकोरेशनचा आनंद घेतलेला आहे आणि आता आपण पुढील decoration पाहण्यासाठी जाणार आहोत. हा संपूर्ण मधला दांडा परिवार आपल्याला पाहायला मिळतोय बघा, हे आपले सगळे सबस्क्रायबर आणि मित्रमंडळी पाहायला मिळतात.
आपण आधी एकदा म्हणजेच राधाकृष्ण मंदिराचं पंचवीस वर्ष सेलिब्रेशन होतं, पंचवीस वर्ष पूर्ण झाली होती, त्यावेळेस या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता. आपल्याला सुद्धा हे Decoration बघून कसं वाटलं ते कमेंट्स करा. खरंच आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. बघा या ठिकाणी सुद्धा सगळेजण बसलेले आहेत. बघा आरती झाल्यानंतर सुद्धा इथे सुद्धा आपण जाऊया गणपती बाप्पा बघण्यासाठी. बघा छान असं मकरामध्ये आणि छान असं Decoration आपल्याला पाहायला मिळतंय इथे सुद्धा. बोला ganpati bappa morya. तुमचं पण चोरडेकर परिवार का? फळेबाय. बघा फळेबाय परिवार आपल्याला पाहायला मिळतोय आणि छान गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. पण या ठिकाणी सगळेजण जमा होतात ते म्हणजे गणपती, होलिकोत्सव आणि सणानिमित्त आपले सगळे बांधव या ठिकाणी पाहायला मिळतात. खरंच छान वाटतं आणि छान असं वातावरण क्रिएट होत असतं. आपले भावाजी सुद्धा काय वाटतं आज गणपती बाप्पाच्या या, हा खूप मजा असते. आणि भजन वगैरे करता की नाही? करतात. आणि इकडे सुद्धा जाऊया, इथे मगाशी आरती होती, आरती चालू होती. गणपती बाप्पा पुन्हा एकदा चोरडेकर परिवार आपल्याला पाहायला मिळतोय. बघा सगळेजण मुंबईला असतात कामानिमित्ताने, पण गणपती बाप्पाच्या उत्सवानिमित्ताने आवर्जून आपल्या या मायगावी हे सर्वजण आज आपल्याला पाहायला मिळतात. बघा चला आपण सुद्धा चोरडेकर परिवारांच्या गणपती बाप्पाचं दर्शन करूया.
गणपती बाप्पा
मोरया,
मूर्ती, जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्रीराम, जय हनुमान. खरंच रामलल्लांची अयोध्याच या ठिकाणी त्यांनी साकारलेली आहे. आपली दास्यभक्ती मारुती राया सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत आणि गणेश रूपी श्रीराम सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. भगवान श्रीराम, श्री लक्ष्मण आणि आई आपली सीता माऊलींचं सुद्धा छान असं दर्शन झालेलं आहे.
अयोध्या नगरी अवतरली.
खरंच अयोध्या नगरी आपल्याला हे दादा सांगतायत, अयोध्या नगरीच आपल्या या मधल्या दांड्यावर चोरडेकर परिवारांकडे अवतरलेली आहे, जे आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांचं या ठिकाणी सुद्धा दर्शन होत आहे, जे पूजेसाठी या, या ठिकाणी पूजेसाठी ठेवलेलं आहे ना गणपती बाप्पा. बघा पूजनासाठी या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि हा संपूर्ण परिवार आपण पुन्हा एकदा बघूया. चोरडेकर परिवार आपल्याला पाहायला मिळतोय. मोरया, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती. बघा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला खरंच गणपती बाप्पा म्हटल्यानंतर एक मंगलमयी वातावरण सर्वत्र तर असतं, पण घराघरामध्ये हे मंगलमयी वातावरण आणि वाद तंटा भाऊबंदकी सोडून आज सर्वत्र एकत्र नांदताना आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला मधल्या दांड्यावर या चोरडेकर परिवारांकडे पाहायला मिळतंय. खरंच राम लल्ला पुन्हा जन्माला कशाला, तर राम लल्ला हे आपल्यामध्येच आहेत, सर्वांच्या मध्ये आत्मारूपी हे वसलेले आपले हे श्रीराम जे आज आपल्याला चोरडेकर परिवारांकडे पाहायला मिळालेले आहेत. जय श्रीराम. चला आता आपण आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा आणि पुढचं Decoration आपल्याला पाहायला मिळणार आहे. छान असं चोरडेकर परिवार आपल्याला पाहायला मिळालं. चोरडेकर परिवारांची पूजा श्री Satyanarayan puja या ठिकाणी आहे. सत्यनारायणाचं सुद्धा आपल्याला दर्शन होणार आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी चोरडेकर परिवार आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सगळे भाऊ आहेत, चुलत चुलत भाऊ आणि सख्खे भाऊ आणि संपूर्ण चोरडेकर परिवार या ठिकाणी आपण पाहतोय बघा, जे सर्वजण मुंबई पुणे विविध ठिकाणी नोकरी निमित्ताने असतात, पण आज या गणपती बाप्पाच्या उत्सवानिमित्ताने जरूर आवर्जून या आपल्या मधल्या दांड्यावर पाहायला मिळतात. बोला गणपती बाप्पा, श्री सत्यनारायण महाराज की. छान असं दर्शन आपल्याला पूजेचं झालेलं आहे आणि आपण आता तीर्थप्रसाद घेऊया. श्रीवर्धनचा मधला दांडा आणि या ठिकाणचं हे वातावरण छान असं गणपती बाप्पाच्या निमित्ताने पाहायला मिळतंय. बघा सर्वत्र हे गणपती बाप्पा अनंत चतुर्दशीचे पाहायला मिळतात. आपण आता आपल्या निकिताची मैत्रीण जे पाटील परिवार राहतं त्यांच्या ठिकाणी जात आहोत. बघा इथे पण गणपती बाप्पा आहे आणि आता जान्हवी भार्गवी वगैरे पुढे गेलेले आहेत आणि या ठिकाणी पाटील परिवार राहतं, यांचा पण गणपती बाप्पा आपण पाहणार आहोत. आता निकिता वगैरे आलेली आहे. ganpati bappa morya. छान असं हे मकर आपल्याला या ठिकाणी गणपती बाप्पाच्या या निमित्ताने आणि मयुरावर विराजमान झालेले आपले गणपती बाप्पा पाहायला मिळतात. शेजारीच असलेली आपली दास्य भक्ती हनुमान बाप्पांचं सुद्धा छान असं दर्शन होतंय. बघा छान छान Decoration आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. नमस्कार, संपूर्ण पाटील परिवार आज आपण पाहतोय. या ठिकाणी आई सुद्धा बसलेल्या आहेत. आई नमस्कार. आणि आपले छोटे सबस्क्रायबर आहेत, बघा पळत गेलेला आहे आतमध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि निकिताची मैत्रीण आहे.
तेव्हा असंच करत असतो चॅनल.
हा, नाव काय तुझं? अन्वित. अन्वित आहे. आणि अन्वित कुठे, मुंबईला असतो का?
हा, आणि रील करत असतो.
अन्वित मुंबईला असतो, रील्स करत असतो. आणि चला बनवत राहा, छान छान व्हिडिओ बनव. पुन्हा एकदा आपण दर्शन घेऊया. छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आपल्याला पुढचे बाप्पा सुद्धा आणि पुढचे decoration सुद्धा पाहायला मिळणार आहेत. वहिनी आपल्याला प्रसाद देत आहेत बघा, द्या. ganpati bappa morya, जय मल्हार, उडव भंडार.
येलकोट येलकोट पटार.
नमस्कार. चला, रात्र खूप झालेली आहे, आत्ताच घरी आलेलो आहे. मुळगाव कोळीवाड्यामध्ये होतो, जेवण वगैरे करून आलोय तिथून. आणि आई सुद्धा बघा, आई सुद्धा अजून झोपले नाहीये, आईला आता झोपवायचं आहे. अं, आईला सुद्धा बरं वाटलं. आई दरवर्षी मुळगाव कोळीवाड्यामध्ये जाते, विसर्जनाला जातेच ना दरवर्षी आई विसर्जनाला तिथे न चुकता जायची. पण यावर्षी तिला बरं नाही, पण आम्ही दाखवायला नेलं गणपती बाप्पा वगैरे, ते सुद्धा बोलवत होते. आणि मुक्ताच्या घरी सुद्धा छान असं decoration केलं ना,
decoration, शाळेचं शाळेची प्रतिकृती काढलेली होती.
शाळेची प्रतिकृती. आणि शाळा चालू झाल्यानंतर ते शालेय वस्तूंचं वाटप सुद्धा करणार आहेत ना. शाळा क्रमांक तीन मध्ये ते शालेय वस्तूंचं वाटप करणार आहेत. छान छान गणपती बाप्पा आणि decoration सुद्धा पाहायला मिळालं आपल्याला. गणेश चितला सुद्धा प्रथम आपण दर्शन घेतलं, त्याच्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा होती. विविध ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजा या आहेतच. आपल्याला सुद्धा ह्या आवडल्या असतील आणि decoration सुद्धा आवडलं असेल. उद्या सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत का नाही, उद्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा. आपल्याला अयोध्या नगरी आणि अजून भरपूर decoration आहेत जे आम्हाला माहीत नाहीत, आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओ सुद्धा आवर्जून तुम्ही बघा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजून सुद्धा केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा ganpati bappa morya म्हणून. चला जाता आता एवढंच सांगतो, अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
बघा जान्हवी भार्गवीचा पण आवाज आलेला आहे, त्या सुद्धा आता झोपायला गेलेल्या आहेत, कंटाळा आलाय. आणि धन्यवाद.